नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा, आज आपण अशा दोन स्टॉकबद्दल डिस्कस करणार आहोत की ज्या की कमी दिवसामध्ये या स्टॉकने चांगली भयानक तेजी अशी घेतलेली आणि एकदम छोट्या कंपन्या आहेत. तर मी तुम्हाला तेच सांगतो, आपल्याला छोट्या छोट्या कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची की छोटी कॅपिटल आणि छोटी जर कंपनी पकडली तर फार कमी दिवसात पण चांगली आपल्याला चांगला परतावा मिळू शकतो, चांगलं रिटर्नसुद्धा चांगल्या पद्धतीचं आपल्याला मिळू शकतं. तर बघा, सर्वप्रथम आपण या कंपनीचं नाव बघूयात, कंटेनर सेक्युरिटीज लिमिटेड. या स्टॉकची जर सध्याची प्राईस जर बघितली तर फक्त अकरा रुपये सध्याची स्टॉकची प्राईस आहे. बघूयात आपण एका दिवसामध्ये, आज एका दिवसामध्ये जर या स्टॉकनं रिटर्न दाखवला असेल तर वीस पर्सेंटपर्यंत एका दिवसामध्ये दाखवलेला आहे रिटर्न. मागील एका महिन्यामध्ये कंपनीनं पैसे डबल केलेले आहेत. बघा, चौऱ्याण्णव पर्सेंट किती तेजीनं हा स्टॉक गती घेत आहे आणि एकदम छोटी कंपनी. मागील सहा महिन्याचा जर विचार केला तर आपल्याला त्र्याहत्तर पर्सेंटपर्यंत चांगला प्लसमध्ये रिटर्न दाखवते आणि मॅक्सचा जर विचार केला तर सातशे सतरा पर्सेंट खूप चांगला असा रिस्पॉन्स दाखवते. आणि बघा, मार्केटला कंपनी लिस्ट झालेली आहे सात डिसेंबर दोन हजार अठरा, म्हणजे डिसेंबर सोडून द्या, ऑगस्ट म्हणजे एकोणीस, वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस, पाच वर्षामध्ये या कंपनीनं सातशे सतरा पर्सेंट म्हणजे सातशे पर्सेंट म्हणजे खूप जास्त ही कंपनी दरवर्षी कंपनी आपले हंड्रेड पर्सेंटपेक्षाही जास्त रिटर्न मिळवून देत आहे आपल्या इन्व्हेस्टरांना. बघा, एक वेळ अशी होती की या कंपनीने चांगली बॉटमला कंपनी मिळत होती आणि त्यावेळेस ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केली त्या लोकांना कमी दिवसामध्ये अगदी काहीतरी महिन्यामध्येच त्यांचे पैसे डबल झालेले आहेत. तर आपल्याला हे कळणं गरजेचं आणि खूप छोटी कंपनी, थोडी हाय रिस्क आहे या कंपनीमध्ये, पण रिटर्न पण तसाच बढिया आपल्याला रिटर्नसुद्धा मिळू शकतो. तर आपण या स्टॉकचं एक वेळेस परत फंडामेंटल चेक करून घेऊयात. मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त तेवीस करोड मार्केट कॅप आहे या कंपनीचं. एकदम छोटी कंपनी, एकदम Micro Cap company म्हणलं तरी चालते. खूपच छोटी कंपनी आणि खूप रिस्क कंपनी आहे. करंट प्राईस जर बघितलं तर फक्त अकरा रुपयाला आपल्याला एक स्टॉक मिळतो, म्हणजे खूप स्वस्तामध्ये मिळतो. स्टॉकचा पी जर बघितला तर पस्तीस रुपये, हा स्टॉकचा पी आपल्याला पस्तीस रुपयाला आत्ता मिळतो, म्हणजे खूपच कंपनी छोटी, खूपच कंपनी लहान आणि आपल्याला मिळवती आहे एकदम कमी प्राईजमध्ये. आपण इथं पण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघा, ही एवढी छोटी कंपनी आणि यांचा आर ओ सी जर बघितला तर अकरा पर्सेंट आणि आर ओ ई बघितलं तर आठ पर्सेंटपर्यंत आणि फेस व्हॅल्यूचं बघितलं तर फक्त दोनचा फेस व्हॅल्यू दिसतो आपल्याला. एवढी छोटी कंपनी पण आता आपल्याला नेट प्रॉफिट आणि सेल कंपनी कशा पद्धतीनं करते पाहूया आपण. मार्च दोन हजार बाराचा आपल्यासमोर डाटा दिसतो. एकोणतीस लाख, त्याच्यानंतर चौवेचाळीस लाख, एक्केचाळीस लाख, बेचाळीस लाख, तेहतीस लाख, चाळीस लाख, त्रेचाळीस लाख आणि एक्केचाळीस लाख. म्हणजे आपला ही कंपनी सेल चांगल्या पद्धतीने या कंपनीनं आपले सेलमध्ये मेंटेनन्स ठेवलेले, मेंटेन करून ठेवलेले, जास्त गिरावट नाही. आणि प्रॉफिटचा जर विचार केला तर आपण प्रॉफिट बघू शकतो. इथं नेट प्रॉफिटचा विचार केला तर पाच पाच लाख, त्यानंतर दहा लाख, दोन लाख, सहा, तेवीस, पस्तीस, त्रेपन्न, त्रेसष्ट आणि सहासष्ट. म्हणजे ही कंपनी आता प्रॉफिटेबल आहे. ही कंपनी एवढी छोटी असून प्रॉफिटमध्ये चांगल्या पद्धतीने नंबर आपली इन्क्रीज कंपनी करत आहे. तर आपणाला या कंपनीचं कर्ज एकदा बघणं गरजेचं आहे. कर्ज बघूयात या कंपनीवर कसं आहे. बॉरोइंग इथं बघू शकतो. या कंपनीवर पाच लाखाचं लोन आहे आणि यांच्याकडे रिझर्व जर बघितलं तर तीन करोड पंचावन्न लाख रिझर्व आहे. म्हणजे रिझर्वच्या तुलनेत या कंपनीवर कर्ज नाके बराबर आहे, बरोबर आहे. तर या कंपनीचा आपल्याला एक वेळेस इन्व्हेस्टर इन्व्हेस्टर कशा पद्धतीने या कंपनीमध्ये हे आपल्याला चेक करणं गरजेचं आहे. प्रमोटरकडे जर बघितली तर बेचाळीस पर्सेंट प्रमोटरकडे होल्डिंग आहे आणि पब्लिककडे जर बघितलं तर सत्तावन्न पर्सेंट. हां मित्रांनो, इथं सांगू इच्छितो की जिथं आपल्याला पब्लिक कमी असते तिथे आपण इन्व्हेस्टमेंट करायची असते, पण इथं प्रमोटर कमी आहेत. इथे या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर नाहीत, कारण की कंपनी खूपच छोटी आहे. एवढ्या कंपनी छोट्यामध्ये ते लोक येऊ शकत नाहीत, बरोबर आहे. तर इथं आपल्याला इन्व्हेस्टमेंट आज अशी इन्व्हेस्टमेंट करायची की जर ती आज जर टाकून दिली तर त्या क त्या इन्व्हेस्टमेंटची आपल्याला काहीच फरक पडला नाही पाहिजेत. ती जर लॉसमध्ये जरी पूर्ण आपली कॅपिटल गेली तरी आपल्याला काही फरक पडला नाही पाहिजे, आपल्यावर काहीच प्रेशर आलं नाही पाहिजे. अशीच आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची इथं. आणि हीच इन्व्हेस्टमेंट आपली भविष्यात एक चार पाच दहा वर्षानंतर हीच इन्व्हेस्टमेंट आपली खूप मोठं मल्टीबॅगर रिटर्न बी मिळवून देऊ शकते. पण आपल्याला एवढी रिस्क घ्यायची, एक हजाराची घ्या, पाच हजाराची घ्या किंवा दहा हजाराची घ्या, याच्यावरही अजिबात रिस्क घ्यायची नाही. म्हणजे असा फरक नाही पडला पाहिजे आपल्याला. हा स्टॉक इथून जरी लॉसमध्ये जरी गेला तरी आपल्यावर काहीच प्रेशर आलं नाही पाहिजे, अशी आपल्याला या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर ग्लोबल सरफेस लिमिटेड या स्टॉकबद्दल बी आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहे मित्रांनो. सर्व फंडामेंटल एक वेळेस सांगितलेलं आहे आपण, तरी पण आज बघत आपण या स्टॉकचा आज बघू की या स्टॉकमध्ये अशी का गती झालेली आहे एवढी. जवळपास आज एका दिवसामध्ये वन डेला एका दिवसामध्ये दहा पर्सेंटपर्यंत हा या स्टॉकने आज आपल्याला तेजी दाखवलेली आहे. मागील जर पाच दिवसाचा जर विचार केला तर एकदम फ्लॅटमध्ये आहे आणि एका महिन्यामध्ये या कंपनीनं साठ पर्सेंटपर्यंत असा भरघोस असा रिस्पॉन्स आपल्याला दाखवलेला आहे मागील फक्त एका महिन्यात. आणि सहा महिन्यात जर बघितलं तर त्रेचाळीस पर्से त्रेसष्ट पर्सेंट आणि मॅक्सचा जर विचार केला तर ही कंपनी एक्क्याण्णव पर्सेंटपर्यंत आहे. म्हणजे बरेच दिवस ही कंपनी एका रेंजमध्ये होती, बरोबर आहे. आणि एका रेंजमध्ये असून यांना या या कंपनीनं कमी दिवसामध्ये जवळपास एक दोन दोन ते तीन महिन्यामध्ये या कंपनीनं सत्तर ते बहात्तर पर्सेंटपर्यंत चांगला रिस्पॉन्स दाखवलेला आहे. म्हणजे इथं कुठंतरी या कंपनीनं गती घेतलेली आहे. तर या लेवलला होती तेव्हाही आपण डिस्कस केलेलं होतं इथं. तर तेव्हा जर ज्या लोकांनी इन्व्हेस्टमेंट केली तर चांगल्या लोकांनी यांना चांगलं प्रॉफिट मिळत आहे, ज्या लोकांनी खाली इन्व्हेस्टमेंट केली तर. जेव्हा कुठला असा स्टॉक एखाद्या रेंजमध्ये जास्त जास्त वेळ टिकून राहतो अशा वेळेस आपणाला अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून ठेवणं गरजेचं आहे.
पण जेव्हा बरेच दिवस असा एका एका रेंजमध्ये स्टॉक कुठलाही असतो तर त्यावेळेस आपल्याला बघणं गरजेचं आहे की कंपनीचे नंबर कशा पद्धतीने आहेत, कंपनी प्रॉफिट कसे बनवती आणि कंपनीवर कर्ज वगैरे कसं आहे आणि प्रमोटर काय करत आहेत, फॉरेन इन्व्हेस्टर काय करत आहेत, याच्यामधून एक्झिट घेत आहेत का एंट्री घेत आहेत हे बघणं गरजेचं आहे. आणि जेव्हा एका एका रेंजमध्ये स्टॉक असतो ना तेव्हा त्या स्टॉकमध्ये काहीतरी दम असतो आणि तो नंतर एक मोठी जंप घेतो. पण ती जंप कधी आपल्या लक्षात येते माहिती आहे का? जेव्हा स्टॉक असा वर गेल्याच्या नंतर आपल्या लक्षात येते आणि तेव्हा आपण काय करतो, त्या स्टॉकमध्ये एंट्री तेव्हा करतो. जेव्हा इथं खाली असते ना तेव्हा आपण याच्याकडे लक्ष देत नाही, तेव्हा आपण या स्टॉकमध्ये अशा स्टॉकमध्ये एंट्री घेत नाही. आपण एंट्री घेतो इथं हाय लेवलला गेला, जेव्हा तो रोजच्या रोज चार पर्सेंट पाच पर्सेंट जेव्हा रोजच्या रोज वाढायला लागतो, रिस्पॉन्स चांगला दाखवायला लागतो, तेव्हा आपण त्या म्हणजे नेमकं एंट्री घेतो आणि एंट्री घेतो तेव्हापासून डबल तो रिटर्न डाऊनमध्ये दाखवतो, तेव्हा डबल आपण एक्झिट होतो. हीच आपली एक सामान्य माणसाची हीच एक महत्त्वाची म्हणजे गोष्ट सांगायची म्हणजे इथंच आपण खूप डिमोटिवेट होतो नंतर, मग ते नंतर स्टॉक खाली येतो आणि नंतर आपण पश्चातापात पडतो. तर आपणाला कुठलाही स्टॉक शोधताना आपणाला कुठल्याही स्टॉकमध्ये एंट्री घेताना आपणाला बघणं गरजेचं आहे, कंपनीचं चार्ट बघणं गरजेचं आहे, कंपनीवर कर्ज वगैरे बघणं गरजेचं आहे, कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोक कसे आहेत आणि कंपनीचा बिझनेस कसा आहे ह्या गोष्टी बघणं गरजेचं आहेत. आणि कोण्या कोण्या रेंजमध्ये कंपनी आहे, कोण्या चार्ट चार्टमध्ये कोणती रेंज आहे, ही रेंज एकदम योग्य होती. बरेच दिवसापासून एका रेंजमध्ये स्टॉक होता, इथे इन्व्हेस्टमेंट करणं फार योग्य होतं आणि आजही इन्व्हेस्टमेंट करू शकतो आपण. कंपनी खूप छोटी, थोडी कॅपिटल टाकायची आणि लाँग टर्मसाठी चालायचं आहे. तर त्या अगोदर आपल्याला या कंपनीचा आपण एक वेळेस फंडामेंटल चेक करूयात. बघा, ही पण कंपनी खूप छोटी कंपनी, मा मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त तेराशे करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. म्हणजे एक ही पण खूप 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 छोटी कंपनी. आणि करंट प्राईस जर बघितला तर तीनशे अकरा रुपये आणि स्टॉकचा पी जर बघितला तर चौऱ्याऐंशी स्टॉकचा पी, म्हणजे थोडीशी आपणाला ही कंपनी थोडीशी महाग लागते, तर आपणाला इथं कमी अमाऊंट टाकून लाँग टर्मसाठी चालायचं आहे. तर त्या स्टॉकच्या पीचा आपण जास्त विचार नाही केला तरी चालते. बघा, आर ओ सी कंपनीचा बघितला तर नऊ पर्सेंटपर्यंत आहे आणि आर ओ ई बघितलं तर बारा पर्सेंट आणि फेस व्हॅल्यू जर या कंपनीचा बघितला तर आपणाला दहाचा दिसतो. आपणाला बघायचं आहे काय महत्त्वाचं म्हणजे सेल कंपनी कशा पद्धतीनं करते आणि नेट प्रॉफिट कंपनी कशा पद्धतीने मिळवून देते हे बघणं आपल्याला गरजेचं आहे. मार्च दोन हजार वीसचा आपल्यासमोर डाटा दिसतो, एकशे त्रेचाळीस करोड, त्यानंतर एकशे शहात्तर करोड, एकशे नव्वद करोड, एकशे अठ्ठ्याहत्तर करोड आणि एकशे सत्तावन्न करोड. म्हणजे कंपनी नंबर चांगल्या पद्धतीने इन्क्रीज करत आहे, थोडासा डाऊन गेलेला आहे, येण्याची शक्यता पुढच्या क्वार्टरला येण्याची चांगला नंबर येण्याची शक्यता आहे. नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर एकवीस करोड, चौतीस करोड, छत्तीस, चोवीस आणि सोळा इथं परत डाऊन गेलेला आहे, तर येण्याची शक्यता चांगली असू शकते. तर हे आपल्या डोक्यात असणं गरजेचं आहे. या कंपनीवर आपण कर्जाचा विचार जर केला तर इथं बघू शकतो आपण बॉरोविंग चोपन्न करोड, अडतीस करोड, त्याच्यानंतर एकोणऐंशी करोड आणि एकशे सहासष्ट करोड आणि एकशे तेवीस करोड. म्हणजे इथं कंपनीनं कर्ज आपलं वाढवलं होतं. परत आता या वेळेस कंपनीनं या कर्ज आपलं कमी केलेलं आहे, तरी कमी कमी करू शकते कंपनी, कारण की कंपनीचा रिझर्व वाढत आहे. बघा, रिझर्वचा विचार केला तर अठ्ठावन्न करोड, ब्याण्णव, शंभर आणि दोनशे एकोणीस आणि दोनशे चोवीस, म्हणजे रिझर्व कंपनी वाढवत आहे आणि कंपनीने इथं कर्ज थोडंसं कमी केलेलं आहे. हे आपल्याला लक्ष लक्षात असणं गरजेचं आहे. शेअर होल्डिंगचा पॅटर्नचा विचार केला तर त्र्याहत्तर पर्सेंट प्रमोटरकडे होल्डिंग आहे, फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये दोन पर्सेंटपर्यंत आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर झिरो पॉईंट पंचेचाळीस पर्सेंटपर्यंत डोमेस्टिक इन्व्हेस्टर आहेत. आणि जर विचार केला तर पब्लिकचा फक्त तेवीस पर्सेंट ही पब्लिककडे इन्व्हेस्टमेंट आहे. तर आपण हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. प्रमोटरकडे जर बघितलं तर जवळपास त्र्याहत्तर पर्सेंट म्हणजे चांगल्या पद्धतीची या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे प्रमोटरने करून ठेवलेली. बघा, आपण स्टॉककडे डबल आलो आले आहेत. आपण या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपणाला योग्य हा स्टॉक आता मिळू शकतो. जास्त विचार करायचा नाही, आपणाला थोडी कॅपिटल टाकायची. म्हणजे थोडी कॅपिटल जर असली तर आपणाला जास्त विचार येणार नाही आणि कॅपिटल जर एक छोटी कॅपिटल जर टाकली तर आपली खूप काहीतरी मोठी अमाऊंट नंतर होऊ शकते लॉंग टर्मसाठी जर विचार केला तर. आणि छोटी रिस्क घ्यायची, कारण की कंपनीही छोटी आहे आणि कंपनीचा बिझनेसही चांगल्या पद्धतीचा बिझनेस आहे आणि इथून येण्याची या स्टॉकमध्ये गती आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवीन जर कोणी चॅनलला व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.